अ, नमस्कार मित्रांनो, मी Sanjay Satyekar. आज आपण आहो कलमना मार्केटमध्ये, कलमना धान्य मार्केटमध्ये. हे विदर्भातलं सगळ्यात मोठं धानाचं मार्केट आहे. आपण पाहू शकता की हा धान आहे, हा धान हा धान तुम्ही पहा, हा धान आहे आणि हा धानाचे हजारो पोते ह्या खुल्या आ- आकाशाखालती पडले आहेत. हे धानाचे पोते शेतकऱ्यांनी विकायला आणले आहेत, दलालांच्या माध्यमातून विकलं जातं आणि A P M C प्रशासनाला दलाल आणि व्यापाराच्या माध्यमातून सेस दिलं जाते. आणि समजा माल विकला गेला तर जबाबदारी व्यापाऱ्याची आणि दलालाची, आणि नाही विकला तर शेतकऱ्याची आहे. तर याच्यातला भरपूरसा माल शेतकऱ्याचा आहे, जेव्हापर्यंत विकत नाही तेव्हापर्यंत. समजा याच्या अशामध्ये अगर पाऊस आला आणि पाऊस आ- येऊन ह्या ब- पोत्यावर म- पाऊस पडला, ओला झाला पोता, तर सरा सर सरासर ज्या शेतकऱ्यांचा माल विकला नाही त्याचं नुकसान होईल. जर विकला शेतकऱ्यांनी माल तर हा त्या व्यापाऱ्याचं नुकसान होणार. हे दोघंही नुकसान भोगणार आणि प्रॉफिट कमवणार प्रशासन, A P M C प्रशासन आणि सरकार, सेसच्या माध्यमातून, दलालीच्या माध्यमातून, आणि हे चालत आहे. आता तुम्ही पहा, या पुढच्या आठवड्यामध्ये पावसाचा अनुमान लावला आहे आणि समजा याच्यात अचानक पाऊस आला, कोणाला काही स- सांभाळायची वेळ मिळणार नाही. दणादण पाऊस आल्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणावर होणार, शेतकऱ्याचंही नुकसान, व्यापाऱ्याचंही नुकसान आणि दलालाचंही नुकसान. प्रशासन आणि सरकारने तात्काळ विचार करावा की असे अशा प्रकारे अन्न नुकसान होत असेल आणि धान नुकसान होत असेल आणि सगळ्या प्रकारचं नुकसान होत असेल आणि तुम्हाला याचे फायदे भेटत असेल तर हे काही बरोबर नाही, ह्याची दखल घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटते.